लय लागलंय आता सकाळी डॉक्टर बोलावं लागतंय. सर माग सर काय तर बघा आमुष्याचं काम लागतंय माग. हाय का एवढं भयानक गाईला लागलंय, माहीत नव्हतं. टेन्शन तर कुठल्या गोष्टीचं घ्यायचं सांगा तुम्ही. एवढं एवढं इतकं मांदळव माझ्या गाईला लागलं या. हाय का हळद भरली तर त्यातनं रक्त काय बंद नाही, रक्त यायला लागलं. इतकं चिरलंय का नाही रक्त गाईला. काय करता, चांगल्याच्याच महाग भूक लागते. तर सण सुद्धा दिवशी काय ना काय साडेसाती महाग लागते. झालंय आज जरा घोटाळा झाल्यामुळं दाजीला काय घेऊन जाता आलं नाही मला.
कुठं जायचं होतं?
आपण बाहेर जायचं होतो का नाही पंढरपूरला आज?
हा, हिला न्यायचं होतं, पण काय झालं, एकदम दुपारा आभाळ आलं आणि लागलं गरजायला आणि टिपकाय लागलं. मग आपली 4-5 पोती भरायची राहिली होती.
त्यामुळं ह्यानी म्हटलं पुढं जर गेलो तर सगळं महाग वाटोळं होईल म्हणून बा गेलो नाही. तिकडं बांधून ठेवलं, म्हणजे सगळं काय असेल ते कागदानं पोती झाकून बांधून ठेवली ती.
आणायला आपल्याकडे माणसं नाही ती हो. घरी बघायला गेलं तर 5-6 पोती आहे ती, पण घरी आणाय कोण नाही. हिला उचलत नाही ना, एकल्यानं काय करायचं?
अवघड झालंय. मला नाही उचलत. ह्यांना म्हणलं कुणाचं सकाळी डमडम बघा आणि त्या डमडमात आपलं भरून आणून घरात लावा, नाहीतर तेवढी 4 पुतळे आपली इकून या जावा, पण काय तर त्याचा मार्गी लावा म्हणलं बाबा बहिणीनं. तर संध्याकाळचा टायमिंग झालाय, आकाशकंदील आपला लावलाया. अजून काय आपल्या पंत्याही लावल्या नाही त्या इथं बाहेर धाराही काढून बसलूया. हाय का नाही?
कटाळा आलाय हो.
आ?
किती जीवाच्या उरलोड काम व्हायला लागली.
कुठलं काम करावं कुठलं काय कळना या.
तरी मकवाना पसर रानात आहे. ती ठिका आणलंय बघा, रानात पडलेली कंच गोळा करून त्यात ती कंच उगवलेली आहे.
ह्या बघा ह्यात उगवलेली कणसं आहे ती. हे ह्या बघा ही आहे का उगवलेली, आम्ही बघलेला काढले ती काय बाय चांगली आहे ती. ह्या बघा हे असं काढून टाकलं या उगवलेलं उगवलेलं. हे कर आलेलं हे आहे का, हे कर आलेलं इथं. काय करता, सगळं वाटोळ झालंय. ही पकडून पकडून ह्या काय असलं निघालं. जाऊ द्या, काय नशिबात असेल ते असं लावून तसं साल असलाय, पुढल्या वर्षी येईल चांगला, एक ना एक दिवस येईल चांगला. वाट बघायचं, संघर्ष चालू ठेवायचा.
अगं पण वाट बघती कुठपर्यंत मला सांग की तू.
आता काय करता मग सांगा.
झालेलं झालं ते सारखं का नाही, ते तेच डोक्यात घेऊन डोकं माझं मग परत काम द्यायचं बंद होतं.
भदीर होतोय भदीर.
तर आज जायचं होतं बरं का तुमच्या कविता ताईला घेऊन पंढरपूरला. ती म्हणली होती चला, राहिलं तर एखादं काम राहू द्या, पण या मनात भीती, जर पुढे गेलो मागं पाऊस आला तर ती मका भिजली तर काय करायचं. त्या पाय पुढं तोंड करून आज जा वाटलं नाही. हिला म्हणलं काय असेल ते असेल, उद्याला कुठं म्हणशील तिथं जाऊ, पण आज अजिबात नाही.
इकडे या गे, इकडं अंधार आहे व.
तर या लेकरांना आणलेला आकाश दिवा लावलाय आपण बरं का.
मस्त वाटतंय का नाही?
मस्त वाटतंय. खाली गवळणी आहे त्या, इथं तुळस आहे, शुभ दीपावली लिहिलंय.
शुभ दीपावली. सगळी दीपावली चालू झाली पण आपल्या घरात काही सुद्धा अजून नाही. उद्याची दुसरी आंघोळ आहे, उद्या लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनाला थोडं का होईना फराळाचं लागतंय, तर उद्याच्या दिवसात थोडं थोडं काय तर करून घ्यायचं बहिणीनं. आणि ह्या इथं चालू आहे स्वयंपाक करायला, ज्योती स्वयंपाक करते.
काय करायचं पण ताई नाराज आहे ती आज माझ्यावर. मला तर एवढी चांगली दिवाळी पण काय म्हणते ती असते, त्या मी चूक केली आहे. त्यामुळे मला जरा ओरडल्या आणि परत ना चांगलं पण सांगितलं. जाऊ द्या, बायकानं पण झाली चूक.
चूक नाही,
माझं कसं झालं माहितीये का, ताईनं सांगायची मी वाट बघत बसली आणि मी स्वतः केलं नाही, ह्याच्यातच माझं चुकलं.
इथंच घोडपेंड खाऊन जात आहे.
हा मग ह्यानी काय म्हणजे ताई काय म्हणते, तू काय परकीच होती का तुला सांगायला, तुझी तू स्वतः करायचं होतं. मग ती हक्कानं बोलल्या ना, ती मला त्या टायमिंगला कळलं नाही. आता मन नुसतं असं खायला उठलं या, काय करून काय नाही मलाच कळलं नाही, पण गपचूप बसली या, काय माझं माझं काम चालू आहे.
मग ती काय काय
असं दे आता काय होते त्या गोष्टी काय काय, पण चांगलं घडायच्या आधी ती माझ्याकडून चुकाच कशा घडायला लागले ते मलाच काही कळलं नाही. कुठं तर चांगलं हो वाटतं, पण हे असं काय तर थोडक्यात जातं.
होय, थोडक्यात हातानं करते,
<laughs> तेच माझ्या हातानंच घालवती म्हणजे मला कळलं की
हातानं करते. बरोबर देवांना दिवा ही लावून घे सगळं.
होय होय,
मी जरा चालली बाहेर बहिणीनं, नाही तुम्ही म्हणसाल ज्योतीला स्वयंपाक करायला लावलाय. मी चालली दवाखान्यात, सलाईन लावायचे त्या.
नाही जरा लय त्रास व्हायला लागलाय, मी तुम्हाला सांगितलंच होतं जाईन जाईन म्हणता ती मकाचं पण आज दुपारीच पावसात.
हां, पावसानं घोटाळा केला त्यामुळंच
हा मग ते भरायचं एक धान्य असं पसरलेलं आहे, एकदम गोळा होत नसतं, काय तर थोडं तितकं नसतं, त्यामुळं माणसं पण भरपूर नाही ती दोघं करते ती या. मला पण माझ्या मागं काम असतं, मी पण घरचं करते, हात लागत नाही कुणाचं कुणाला. रानात वैरण आहे, वैरण पण आणायचे, ती काय होते पावसानं काळं पडतंय आणि त्याला लागते ती माणसं, ती पेंड्या आहे त्या जरा जडसर.
त्याला गडी नाही तर गडी नाही ते. <coughs> दारात दिवं लाव, देवापाशी दिवा लाव, हा तिथं दिवा नाही. आणि घे काय तर साधीच भाजी कर, चारच चपात्या कर, ह्यांना तीन आणि मला एक, भात झाली
होय बघा खाणं एकच बास मला, मग कसं थकवा येत नाही सांगा तुम्ही.
बस. मला लई छान ग मगाशी चा काय ती चा म्हणते काय ग, जेवाय नका, मगाशी चा करून दिला
हा चहा म्हणून सर्व नसतं हो मग काय तुम्हाला किती असायला चहा जास्त पित जाऊ ना, चहा काय होती भूक मोड होती, मग ते परत अन्न खाऊ वाटत नाही, मग अन्न खाल्ल्याशिवाय थकवा येत नाही, मग आपल्याला ग्राउंड कष्ट करावं लागतं, आपल्याला रानात काम करावं लागतं, म्हणजे खात जावा.
नाही ग. काम काम करावं लागतंय, काय करायचं.
नाही खरंच काम भरपूर कष्ट असतं बरं का. आम्ही रानातली माणसं म्हणजे काम नाही असं कधीच होत नाही. जसं तोडणी मोडणी चालू झाले अक्षरशः ती म्हणते ती की अंगा भांगाला बाया बघते, तसलं तर काहीच नाही. कोण कसं काय
त्या टकुरीला 2-4 दिवस झाला, आज सण सुद्धा आहे पण कंगवा सुद्धा नाही.
हा हाय, कारण माझं पूर्ण काम आटपलंय, त्यामुळे जरा काय तर नवीन म्हणून मी आवरलं होतं बरं का माझं सगळं.
जुती जरा टॉपटिपमध्ये हाय तर आज मगाशी उरकायचं जायचं म्हणलं 2 वाजता, तोपर्यंत ही सगळं वारण कावारण पावसून सगळं घोटळून आलं, त्यामुळं कुठलंच काय नाही.
आलं
मग म्हणलं ह्यांना उद्याच्याला जाऊया सकाळपारी. आणि मेन म्हणजे काय बहिणीनं किरसुनी आणायची आहे, फुलं पण उद्या येते ती या टोपलं, कारण की लक्ष्मीपूजनला ती किरसुनी ही म्हणजे लक्ष्मी लागते.
लक्ष्मीच आणायचं,
हां, त्यामुळं उद्याच्याला मग म्हणलं उद्याच जाऊ, ताजी फुलं पण येते ती, कारण की देवाच्याच मनात होतं आज जायचं नाही म्हणून शिना देवानंच ती वारं कावर आणलं का काय कोणास ठाऊक.
सगळं शुभ शुभ होतंय व आणि सगळं फ्रेश फुलं पण भेटलेली, स्वामींना हार ते सगळं आणायचं.
हां हां, सगळंच स्वामींना हार हे सगळं म्हणजे
खरं बरं सुरुवात स्वामींपासून करावी, नाहीतर चुकले वाटतं, पण आज जरा चुकलंय थोडं.
थोडं म्हणजे लय चुकलंय आज आमोशा ही काय ना काय आमोशाचं काम लागतं बघा. तसं गाईला माझ्या दुखापत झाली या, गाईला काय लागले आम्हाला पण माहिती नाही बहिणीनं. एवढं भयंकर गाईला लागलंय का नाही मी आता तुम्हाला दाखवते. ह्यानी तर डोकं धरून बसले तर या अगं इथं इथं बाहेर. होय व या गे.
नको, हा, हळद भरली आहे, जाऊ नको गायला आता हे करते पाय जाडते.
नाही थांबा की, नाही मला नाही काय करत, मला काय करते व. बघा ते लागलंय तिला काय आम्हाला पण माहिती नाही नेमकं दगड लागलाय का काय लागलाय. हो थांबा बरं का. बाई लय लागलंय, आता सकाळी डॉक्टर बोलावं लागतंय. सर मागं सर काय तर बघा आमोशाचं काम लागतंय मागं. हाय बाई एवढं भयानक गाईला लागलंय, माहीत नव्हतं. टेन्शन तर कुठल्या गोष्टीचं घ्यायचं सांगा तुम्ही. एवढं एवढं इतकं मांदळ माझ्या गाईला लागलं या. हाय का हळद भरली तर त्यातनं रक्त काय बंद नाही, रक्त यायला लागलं, इतकं चिरलंय का नाही रक्त गाईला. काय करता, चांगल्याच्याच महाग भूक लागते तर सण सुद्धा दिवशी काय ना काय साडेसाती महाग लागते. असू दे आता सकाळ डॉक्टर बोलवायचा, त्याला मलमपट्टी होय व त्याला माशा बसते त्या, त्याला काय तर आपण हे करूया पट्टी.
आताच हळद लावून हात धुवूनच बसलोय. पट्टी आपली काय डॉक्टर नाही, त्याला पट्टी करता येत नाही. त्याच्यात घुसला खेळा एवढा असं फाटलंय बा. दोन नक्की आणि मोर्च्या साईडच्या एक साईडच असं कापत गेले, रक्त कधी कधी बंद होईना.
काय करलं
मग जुनी म्हण आहे की शान जर लावलं तरी बरं होतं.
हळद
पण तिथं कसं झालं, जरा वल आहे त्यामुळे शान लावायला नको वाटलं. उगं कसं आहे, अंधार इंदाचं माशा आषाढी घालून काहीतरी व्हायच्यापेक्षा त्यात हळद भरली आणि एक वेळा काय डॉक्टर येत नाही तर सकाळ आपलं बोलून घ्यायचं म्हणलं, काय असेल ते तिचं इंजेक्शन हे गोळ्या काय असतील ते करून टाकायचं.
लय टेन्शन येतंय हो, आपल्याच मागं काय ना काय आहे बघा. आ जे काय करतो त्याच्याच मागं देव पण कसा लागतो.
काय म्हणते तसं काम झालंय, पळतोय पण रान तुट नाही हो.
लय बेकार कंडिशन झाली, इतकं वाईट वाटतंय ना. ती गाय म्हणजे पिंडीला तर एवढी वरडती का नाही, पिंडीचं पोत म्हणजे वाजलं.
घरात आपण एखादी पाटी काय भांडं वाजवलं की तिचं वरडाय चालू होतं, तिला वाटतंय भांडं आता उचलली मला पेन आणून टाकेली.
हा. आज ती वरडली नाही काय सुद्धा नाही गप.